मी माझ्या live मध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. हम्म. काही कारणास्तव आपले व्हिडिओ बरेच दिवस झाले आले नाही, त्याबद्दल सर्वात प्रथम मी माफी मागतो. त्याचं कारण असं होतं की मी थोडं महत्वाच्या कामामध्ये व्यस्त झालो होतो, त्या कारणानं व्हिडिओ मी टाकू शकलो नाही. पण आता नक्कीच ते काम माझं पूर्ण झालंय, म्हणून परत आता आपण त्या रुटीनवर येण्याचा प्रयत्न करूयात आणि रुटीन अप आपण लवकरात लवकर होऊयात. तोपर्यंत आपण दररोज संध्याकाळी live येत जाऊ, त्याचा प्रयत्न करूयात. आणि दर अल्टरनेट डेला आपण प्रयत्न करूयात व्हिडिओ टाकण्याचा. तर असा एकंदरीत आपला शेड्यूल राहणार आहे. आज तुम्हाला मी एक मनातले गोष्टी बोलून दाखवेन की मला काही म्हणजे ह्या दिवसांमध्ये थोडंसं प्रॉब्लेमॅटिक वाटत होतं, म्हणून मी व्हिडिओ बनवू शकलो नाही. पण आपण नक्कीच आता परत व्हिडिओ बनवा बनवायला सुरुवात करूयात. तर आज काय विषय घ्यावा आणि काय करावं हे बघतोय. आजचा विषय मला असं वाटतं की एक कविता होती, माझे मित्र मिलिंद कांबळे यांची घेतली होती आपण. ती कविता तुम्हाला बऱ्यापैकी आवडली असं वाटते मला, कारण की खूपच प्रतिसाद भेटला त्या कवितेला. ती कविता खूपच सुंदर होती आणि तिला खरोखर बऱ्यापैकी प्रतिसाद दिला तुम्ही लोकांनी. तर मला पण एक माझ्यावरच एक कविता आहे सुरेश भट यांची, ती कविता अशी बोलावीशी वाटते तुमच्या समोर. ती कविता तुम्हाला सांगतो मी, इनफॅक्ट तुमच्या समोर सादर करतो. कविता एवढी सुंदर आहे ना, त्याचा जो सार आहे तो सार इतका खतरनाक आहे ना, एवढा भारी तो सार आहे ना, खूपच छान. ते कविता एवढी भारी आहे. कवितेचं म्हणजे सुरेश भट एकदम माझे सुप्रसिद्ध जे आवडते कवी, त्यांची ही कविता आहे, मी कुणाला कळलोच नाही. आणि ही माझ्या जीवनावर अगदी परफेक्ट बसते. एवढी आवडते ना मला ही कविता. म्हणजे मी ही कविता वाचली आणि एकदम या कवितेमध्ये सुन्न होऊन गेलो. मी कुणाला कधी कळलोच नाही, मित्र कोण आणि शत्रू कोण, गणित साधे कळले नाही.
बघा तुम्ही सार बघा फक्त कवितेचा. मित्र कोण आणि शत्रू कोण हे गणित साधे मला कधी कळलेच नाही. नाही भेटला कोण असा, नाही भेटला कोण असा ज्याने मला छळले नाही. सुगंध सारा वाटीत गेलो, सुगंध सारा वाटीत गेलो, मी कधीच दरवळलो नाही. म्हणजे कवी बघा किती छान असं वर्णन करतोय. मी एवढं सर्वांना प्रेम वाटत गेलो, मग तरी पण लोक बोलतात की मी माझा म्हणजे माझ्यापासून कुणाला काही भेटलं नाही किंवा माझ्यापासून कुणाला मी दरवळलो नाही. म्हणजे ते प्रेमासाठी एक तसं कवी बोललेले आहेत ते. म्हणजे मी सर्वांना प्रेम वाटत गेलो पण माझ्यापासून प्रेम कुणाला भेटलं नाही असं लोक ग्राह्य पकडतात. ऋतू नाही असा कोणता, ऋतू नाही असा कोणता ज्यात मी होरपळलो नाही, ज्यात मी होरपळलो नाही. केला सामना वादळाशी. म्हणजे एक प्रत्येक गोष्टीत खूप सारे संकट माणसाच्या जीवनामध्ये येतात, त्याला कवी वादळाचे स्वरूप, वादळाचे नाव देतं. म्हणजे एक जर कोणी व्यक्ती असेल आणि त्याच्या जीवनावर जर ही कविता लागू केली तर मला असं वाटतं की बऱ्याच लोकांच्या जीवनावर ही कविता रूढ होईल आणि लागू होऊ शकेल. एवढं सुंदर वर्णन सुरेश भट यांनी केलेलं आहे. केला सामना वादळाशी, केला सामना वादळाशी, त्याच्यापासून पळालो नाही. म्हणजे मी माझ्या जीवनात किंवा कवी कवीच्या जीवनामध्ये सुरुवातीला आपण बोलू, त्यांच्या जीवनात जे पण म्हणजे संकट आले, अडचणी आल्या, त्यांना ते घाबरले नाहीत, त्या त्या अडचणींना सामोरे गेले. त्या अडचणींचा पाठपुरावा केला, पाठमो पाठोरा केला, पाठमो म्हणजे त्या अडचणींचा सामना केला एकंदरीत. आणि त्या अडचणींपासून ते दूर ना जाता त्या अडचणींचा सामना करून ते जिंकले. केला सामना वादळाशी, मी कधीच वादळापासून पळालो नाही. समोरो गे सामोरो गेला संक सामोरा गेला संकटांना, त्यांना पाहून वळलो नाही. सामोरो गेल्यास सामोरा गेलो संकटांना, त्यांना पाहून कधी वळलो नाही. पचवून टाकले दुःख सारे, कधीच मी हळलो नाही. म्हणजे लोक मी मी पण माझ्या जीवनाबद्दल तुम्हाला नक्कीच सांगेल, माझ्या जीवनात मी एवढे मोठे दुःख न बघितलेत ना, त्या दुःखांना म्हणजे खरोखर ते एक जर माउंट एव्हरेस्ट जरी त्या दुःखांच्या समोर आणला ना तर ते माउंट एव्हरेस्टला पण स्वतःची उंची छोटी वाटेल, एवढे दुःख मी माझ्या जीवनामध्ये सहन केले. मित्रांनो, मी खोटं बोलणार नाही. माझ्या जीवनातील दुःख सांगताना मला खरोखर म्हणजे मी आज हरवून जाईल स्वतःमध्ये, एवढे दुःख मी सहन केलेत, पण त्यांच्यापासून कधीच पळलो नाही. त्या प्रत्येक संकटांना मी सामोरं गेलो, ते प्र-, प्रत्येक संकट मी माझ्यावर झेलले आणि त्या दुःखांच्या संकटांचा सामना करत मी आज इथपर्यंत पोहोचलो. आणि मला खरंच अभिमान वाटतो स्वतःचा की मी या स्टेप पर्यंत येऊन मी खरोखर म्हणजे या दुःखांना सामोरे जाऊन, या संकटांना सामोरे जाऊन आज त्यांच्यावर सर्व गोष्टींवर मात केली आहे. आणि अजून पण माझ्या जीवनात बरेच आहेत गोष्टी, म्हणजे देव पण त्याच लोकांच्या जीवनामध्ये अडचणी आणि अं, हे संकट आणतो की ज्याला ते झेपवण्याची ताकद आणि जिद्द आहे की तो त्याला पार करून जाईल. नाहीतर एरवी कोणाच्या जीवनामध्ये देव संकट आणत नाही. मला हे म्हणायचंय. आले जीवनी सुख जरी कधीच मी हुरळलो नाही. जसं दुःखाप्रमाणे बोलतात कवी, तसंच ते सुखाप्रमाणे व्याख्या करतात की बाबा माझ्या जीवनात जेवढे दुःख आले मी त्या दुःखांना सामोरे गेलो आणि मी पुढे आलो. तर माझ्या जीवनात जरी सुखही आले त्याचप्रमाणे माझ्या जीवनात सुख, पण मी कधीच त्या सुखाला पण हरव हुरळून गेलो नाही. म्हणजे मी ते म्हणतात ना, हो हळद ती हळद आणि हो गोरी, तसं कधी झालं नाही माझ्याबद्दल. म्हणजे एकंदरीत कुठली गोष्ट केली ना म्हणजे नावारूपाला माणूस येत नाही, आणि एकंदरीत कुष्ट कुठली गोष्ट नाही केल्याने पण म्हणजे कुठल्या कुठल्या गोष्टीवर फरक पडत नाही. तशातलीच या गोष्टी आहे की आपल्या जीवनात जर सुख आणि दुःख ह्या दोन्ही गोष्ट दोनच बाजू आहेत, त्या दोन्ही बाजूंमध्ये माणसानं स्थिर राहावं. सुख सुख आलं म्हणून हुरळून जायचं नाही, दुःख आलं म्हणून हरपून जायचं नाही. बस एक स्टॅबिलिटीने गोष्टींचा सामना करत राहायचा. एक सुख कोणत्याही गोष्टीला मर्यादा आहे, वेळ ही प्रत्येकाची बदलत असते. म्हणून सुख जर आले तरी दुःख येणारच आहे आणि दुःख असले तरी सुख येणारच आहे. सरळ सरळ लिखित नियम आहे हा, आणि या नियमाप्रमाणे जग चालते. जग काय आतापर्यंत चालत आहे, आतापर्यंत किती युग झाले, हे चौथं युग आहे आपलं. कोणते कोणते? सतयुग, द्वापर युग, परत कुठलं आहे, त्रेतायुग आणि फर्स्ट हे लास्ट कलयुग. म्हणतात ना, काय म्हणतात, चार खांब होती जे प्रदर्शन म्हणजे प्रतीक होती चार युगाची. त्यापैकी आता तीन खांब पडले आहेत आणि एकच खांब तो उभा आहे आता, तो म्हणजे कलयुगाचा आहे. तर त्या कलयुगामध्ये आणि आपण सध्या आहोत त्या कलयुगामध्ये, आणि कलयुगाचं सगळ्यात मोठं हे आहे, काय म्हणतात, देवाला प्राप्त करण्यासाठी कलियुगात सर्वात सोप सोपी धारणा आहे की कलियुगात फक्त नामस्मरण केल्याने आपण देवाला प्राप्त करू शकतो. बाकी सर्व युगांमध्ये देवाला प्राप्त करण्यासाठी अतोनात तपश्चर्या, कष्ट वगैरे करावे लागत होते. आता तसं नाही. कलियुगामध्ये तुम्ही फक्त नामस्मरण केल्याने देवाला प्राप्त करू शकता. आणि आपण येऊया आपल्या पॉइंटकडे, कवितेकडे आपल्या. कधीच मी हुरळलो नाही, कधी ना सोडली कास सत्याची, खोट्यात कधीच मळलो नाही. कधीच मित्रांनो आपल्या जे खरं आहे त्याची साथ सोडू नका आणि खोट्याचे खोट्याची संगत कधी धरू नका. रुसून राहिले माझ्या अगदी जवळ जवळचेच पण मी कुणाला कळलोच नाही, मी कुणाला कळलोच नाही. बघा सुरेश भट सरांनी किती छान असं वर्णन केलेलं आहे आणि ही कविता त्यांनी स्वतःच्या आत्मचरित्राबद्दल लिहिली होती आणि ती कविता मला असं वाटतं की माझ्या जीवनावर फिट्ट बसली आणि कदाचित तुमच्या पण जीवनावर. एकदम छान असं सो वर्णन त्या कवितेचं होतं आणि मला ती कविता तुमच्या समोर बोलावं वाटली आणि मी बोलून गेलो. किती छान असं वर्णन त्या कवितेचं होतं. आता तुम्ही सांगा, तुम्हाला कुठल्या कविता आवडत असतील आपण तर मला नक्की सांगा कुठल्या कविता तुम्हाला आवडतात, नाही आवडत, किंवा कुठलं सार तुम्हाला आवडतो वगैरे. आता रिसेंट आपल्या अक्षय कुमार सरांचा पिक्चर येतोय काय तो आपला जालियनवाला बाग हत्याकांड, त्या जालियनवाला बाग हत्याकांडवरती पण सुद्धा एक कविता होती बघा. आपल्याला साधारणतः ती I think so दहावी मध्ये होती बघा ती कविता. म्हणजे मला नाव नाही सांगता येणार, बहुतेक त्या कवितेचं नाव माहित नाही, पण मी ती कविता नक्कीच तुमच्या समोर बोलू शकतो. त्या कवितेचं नाव होतं बघा जालियनवाला बाग हत्याकांडचं. रक्ताचे नच ओघळ सुकले अजूनही क्रुसावरचे, विरले ना ध्वनी तुझ्या प्रेषिता अजूनही शब्दांचे, मंगल तव गीतांचा होतो मंदिरात घोष, प्रेम शांती अन क्षमा यांमध्ये वसतो परमेश. आणि आज हे तुझ्या पताका ज्यांच्या हातांत, निशस्त्रांच्या रक्ता मासांमध्ये नाहतात, मर्दांच्या बंदुका उडाल्या मुला बायकांत, जगजेत्यांच्या पराक्रमाची स्फूर्ती प्रदरीत. पाचोळ्या परी पडली पाहुणी प्रेतांची रास, नयन झाकले असशील देवा फुले खास.
ही कविता होती ती. यामध्ये एका आपल्याच लोकांनी आपल्याला मारलं होतं हे म्हणायला हरकत नाही, कारण की जो ऑर्डर देणार होता तो इंग्रज होता, पण ज्यांच्या हातात बंदुका होत्या ऍक्च्युअली, ज्यांनी आपल्याच लोकांना आपल्या लोकांचा घात केला होता ते तर भारतीय होते ना. ते काही त्यांनी इंग्रज पूर्ण काही इंग्रज नव्हते. त्यामुळे आपण कधीच आपल्या लोकांचा घात करू नये. सम या ही जी विचारसरणी, ही विचारसरणीला आपण मागे टाकायला पाहिजे. त्या विचारसरणीवर तो मूव्ही येत आहे आणि त्या विचारसरणीच्या मागे फक्त एक माणूस होता ज्याने ते पाठपुरावा केला, तो सिंग होते. सिंग म्हणून कोण होते आणि त्यांनी इंग्रजांसोबत त्या गोष्टीसाठी लढत दिली होती. इंग्रजांना त्यांनी भाग पाडलं होतं ते त्या गोष्टीची खबरदारी घेण्यासाठी जालियनवाला बाग हत्याकांड सफल दखल घेण्यासाठी भाग पाडलं होतं. असे बरेच शूरवीर आपल्याकडे होऊन गेले, म्हणजे त्यांचं आजही नाव निघते. एक साधे म्हणजे आपण त्यावेळेसचेच भगतसिंग, सुखदेव, राजगुरू हे त्यावेळेसचेच हुतात्मे आपल्यासोबत होते. त्यांनी अवघ्या म्हणजे ज्या वे वेळेस म्हणजे आपल्याला काही कळत नाही त्या वयामध्ये त्यांनी आपल्या देशासाठी आत्मसमर्पण, आत्मबलिदान देऊन गेले. एक आपल्या मागच्या पिढीला एक हे सोडून गेले की बाबा आम्ही चाललोय पण तुम्ही सोडू नका आणि आमचं प्राण हे फुकट जाता कामा नाही. त्या प्राणाने आज आपण स्वातंत्र्यात जगत आहोत, त्यांनी दिलेल्या आहुतीमुळे, त्यांनी दिलेल्या आत्मबलिदानामुळे. खरोखर अमर होते ते हुतात्मे. आणि अशा गोष्टी जर आपल्याला टाळायच्या असतील तर कधीच ती खेकड्याची प्रवृत्ती आत्मसात करू नका. एकमेकाला समोर साथ द्या, सगळे सोबत सोबत मोठे होऊ आणि कधीच दुःखात हरवून जाऊ नका.
दुःखात हरवल्याने काही होत नाही, उलट आपला वेळ आणि आपली बुद्धी खर्च होते. त्यामुळे बी ऍक्टिव्ह आणि फेस करा त्या गोष्टींना. नक्कीच आपण एक ना एक दिवस सक्सीड होऊ आणि सक्सेस होऊ आणि त्यावर मात करून समोर जाऊयात. हा एकमेव मूलमंत्र आहे की ज्यामुळे आपण सुखी होऊ शकतो. खूप जीवनात आलेल्या कुठल्याच संकटांना घाबरायचं नाही. माझ्या जीवनात खरंच खूप संकट आली, पण मी कधी त्या संकटांना म्हणजे पाठ दाखवले नाही. समोरासमोर त्या प्रत्येक संकटाचा सामना केला आणि ते प्रत्येक संकट आज माझ्यापासून दूर आहेत. माझ्या जीवनात येणाऱ्या प्रत्येक संकटांना मी एवढ्या छानपणे समोर गेलो ना, ब्रेवरी, त्या ब्रेवरीने समोर गेलो आणि ते संकट आपोआप दूर होत गेली. माझ्या आईचं छत्र गेल्या तीन वर्षापूर्वी माझ्या तीन वर्षापूर्वी माझ्यावरून हरवलं, तरी सुद्धा मी डगमगलो नाही. आईची कमी नक्कीच खूप जाणवते, क्षणोक्षणी पावलं पावली आईची कमी जाणवते, पण आता ती नाही, मग मग समोर काय? म्हणजे आपण जीवन जगणं तर सोडू शकत नाही. आपल्यावर असणारे डिपेंड लोक, त्यांचं काय करायचं? ते तर आपल्याला बघून जगत आहे. जर आपणच हरलो तर मग समोर काय पर्यायच उरणार नाही. हे तर मी तुम्हाला सांगण्यासारखं संकट तुमच्या समोर शेअर केलं, पण बरेच असे प्रॉब्लेम होते की जे मी तुम्हाला शेअर पण करू शकणार नाही. एवढे भारी भारी प्रॉब्लेम माझ्या समोर येऊन गेले, पण मी हरलो नाही. आणि हरायचं ते मला म्हणजे काय म्हणतात, वारशामध्ये भेटलेलंच नाही. हरायचं नाही. जिद्दीनं आपण त्या गोष्टींना सामोरं जाऊयात आणि जिद्दीनं लढूयात आणि जिद्दीनं त्या गोष्टींवर मात करूयात. आणि एक ना एक दिवस जे लोक आज आपल्यावर असतील ते उद्या आपल्यासाठी जय जयकार पण करतील. हेच फक्त एक भावना आपल्या मनात रूढ करायची आणि कामाला लागायचं. एकमेव ध्यास. नवीन आणि आता म्हणजे आम्ही आता तर म्हणजे गव्हर्नमेंट जॉबवर आहोत, छान पोस्टिंग मध्ये आहे. पण बरेच मुलं आहेत की म्हणजे जे आपलेच भाऊ बंधू वगैरे बहिणी आपल्या ज्या आता सध्या तयारी करत आहे गव्हर्नमेंट जॉबसाठी, त्यांनी एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपण एक दिवस आपला येणार आहे, एक दिवस. बाकी वर्षाचे तीनशे चौसष्ट दिवस लोकांचे असणार आहे, पण तो एक दिवस, त्या एक दिवसाचा आपल्याला वाट बघायची की ज्या दिवशी आपण सक्सेस होऊ.
आणि ती सक्सेस तो एक दिवस येण्या अगोदर जर तुम्ही अभ्यास आणि तयारी सोडत असाल तर तुम्ही मूर्ख आहात. तर एक दिवस येण्या अगोदर कधीच तुम्ही सोडायचं नाही, तोडायचं. अभ्यास करा, अभ्यास करा, एवढा करा ना, तो एक दिवसाची वाट बघा, तो एक दिवस तुमचा आहे. पण त्या एक दिवस येण्या अगोदरच तुम्ही थांबलात, भले की मग ते एक पावलावर जरी तो एक दिवस असेल, एक क्षणावर जरी तो दिवस असेल, तरी सुद्धा तुम्ही हरलात आणि तुम्हाला दुसरं कोणीही हरू शकत नाही. मार्क माय वर्ड्स. आणि म्हणजे खरोखर मनातून बोलतोय आणि तुम्ही पण मनावर घ्या, आपल्याला दुसरं कोणीही हरू शकणार नाही. आपल्याला फक्त आणि फक्त आपणच हरू शकतो. दुसऱ्या कोणामुळे आपण हरू शकतच नाही ना दुसऱ्याची ती कुवत असते की आपल्याला तो हरू शकतो. नाहीच, हरूच शकत नाही दुसरं कोणी आपल्याला. Yes, exactly Poonam madam, आपल्याला कोणीही हरू शकत नाही. Thanks Sono, अभ्यास कर बाबू. <laughs> आपल्याला दुसरं कोणी हरवू शकत नाही मित्रांनो, आपल्याला फक्त आपण आणि आपणच हरू शकतो. छान वाटलं मला आज बऱ्याच दिवसांनी live येऊन. बरेच जण माझं live सपोर्ट करत होते, बरेच जण बघत होते, त्यामुळं सर्वांचे आभार. आणि आतापासून आपण परत कंटिन्यू होऊ. सुलतान सारखं, सुलतान माझ्यासारखं आहे. हा, परत आपण आपण आपल्या दिशेला कंटिन्यू होऊयात. परत आपण असे छान छान व्हिडिओ पोस्ट करूयात. त्यामुळे लक्षात ठेवा, नवीन जे लोक तयारी करत आहेत त्यांच्यासाठी तुम्हाला तुम्हीच फक्त एकमेव हरू शकता, तुम्हाला दुसरं कोणीही हरू शकत नाही. त्यामुळे एवढे प्रयत्न करायचे आहे ना, शेवटचा तुमचा एक दिवस येईपर्यंत तुम्हाला वाट बघायची आहे. वाट बघायची म्हणजे तो दिवस किती लवकर आणायचा आहे, तो दिवस किती लवकर उजाडावायचा आहे हे पण आपल्या हातात आहे. आपले प्रयत्न त्या तोडीचे असतील ना तर तो दिवस खूपच लवकर येईल, जो आपल्या यशाचं गीत गाईल. <laughs> मी काय मोटिवेशनल स्पीकर नाहीये, पण जे माझ्या अनुभवातून या गोष्टी मी तुम्हाला बोलतोय. चला, बराच वेळ झाला, आपण पुन्हा भेटूया उद्या एक याच वेळेला नऊ वाजता शार्प संध्याकाळी. चला, thank you very much. सर्वांना शुभरात्री, गुड नाईट.